जो खडतर परिस्थितीतून जातो तोच पुढे सरसावतो. तुझी जी सध्याची परिस्थिती आहे ना, ही आधीच्या पक्षाप्रमाणे आहे. जसे त्याच्याकडे पंख होते तसे तुझ्याकडे एक सुदृढ शरीर आहे, पण तुझी मानसिकता त्या पिंजऱ्यातल्या पक्षाप्रमाणे आहे. आयुष्यात संकट आल्याशिवाय तुला सुखाची व्याख्या कशी कळणार रे? सातत्य ही सगळ्यात मोठी गुरुकिल्ली आहे, हे कायम लक्षात ठेवायचं. म्हणून पडलास की थांबायचं नाही, पुन्हा एकदा उठून उभं राहायचं आणि मग तुझ्यासमोर नशीब सुद्धा हरेल आणि तुला अपेक्षित मार्ग हा आपोआप दिसू लागेल. म्हणून तुझ्यावर जी संकट येतात ना, ती मुद्दाम येत नाहीत रे. त्यातून वाट काढून पुढे गेलास की तू आपोआप सुखी होशील. फक्त थांबू नकोस. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे.